नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही जे आपल्या यूट्यूब चॅनलला जे प्रेम देताय त्यासाठी खूप खूप आभार. दररोज आपले सबस्क्रायबर वाढतच आहेत, लाईक्स वाढतात, व्ह्यू वाढतात. काही जण आपला व्हिडिओ खूप साऱ्या प्रमाणात शेअरही करत आहेत, त्याबद्दल मनापासून मी तुमचा आभारी आहे. मित्रांनो, कसं असतंय, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही खूप प्राचीन आहे आणि आपल्या महाराष्ट्रात बरीच गावं आहेत आणि प्रत्येक गावाची एक अनोखी परंपरा आहे. जसं आपल्या महाराष्ट्रातलं एक 32 शिराळा गाव आहे, तिथे नाग शोधून आणला जातो आणि त्याची पूजा केली जाते आणि परत तो नाग व्यवस्थित रीतीने सोडला पण जातो. दुसरं गाव आहे वाई तालुक्यातील बावधन, जिथे बगाडाची परंपरा आहे आणि ती खूप प्रसिद्ध आहे. अशा अनोख्या परंपरा असणारी खूप गावं आपल्या महाराष्ट्रात आहेत. असंच एक गाव आहे सातारा जिल्ह्यात जावली तालुक्यात, ज्या गावाचं नाव आहे गोंदेमाळ. आता विषय काय आहे ते नेमकं मी तुम्हाला सांगतो. तर या गावात एक अनोखी परंपरा आहे. परंपरा अशी आहे, तर दर 3 वर्षांनी गुढीपाडवा झाल्यानंतर गावकऱ्यांना हे गाव सोडून जावं लागतं. जावं लागतं म्हणजे या गावात असणारे त्यांची जनावरंसुद्धा घेऊन त्यांना गावाच्या वेशीच्या बाहेर यावं लागतं. गावात रात्री कोणीही थांबत नाही. ज्यावेळेस मी थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला असं समजलं की या गावात निगेटिव्ह एनर्जी असते, त्या दिवशी भूताखेतांचा वावर असतो. आता हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे त्या गावकऱ्यांनाच माहीत. गुढीपाडव्यानंतर 3 दिवसांनी का 4 दिवसांनी हे सर्व गावकरी हे गाव सोडतात आणि शेजारचं गाव माते बुद्रुक इथे येऊन देवळात राहतात. परत दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या गावात जातात, पण संध्याकाळी कोणीही या गावात थांबत नाही. पण सातारा जिल्ह्यात या गावची बरीच चर्चा आहे. तर ही अनोखी परंपरा नेमकी आहे काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण गोंदेमाळला निघालोय. तर चला जाऊयात गोंदेमाळला आणि बघूयात नेमका विषय काय आहे. मित्रांनो, गोंदेमाळ या गावाला येण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सातारमधून मेढा महाबळेश्वर रोडला यावं लागतं. मेढा महाबळेश्वर रोडवरून जाताना आपल्याला बरीच गावं लागतात, जसं की कनेर, खामकरवाडी, सावली, मेढा. मेढा या गावापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर सावली हे गाव लागतं आणि या गावाजवळूनच आपल्याला गोंदेमाळ इकडे जाण्यासाठी एक रोड आहे.
आता मी या गावात आलोय तर खरं, पण या गावातली बरीचशी घरं मला बंद दिसत आहेत. प्रत्येक घराला कुलूप आहे. इथे काही जुन्या प्रकारची घरं आहेत पण बंद आहेत. बघूयात गावात पुढे जाऊन आपल्याला कोण मिळतंय का. तर नमस्कार मित्रांनो, गोंदेमाळ या गावात आपण आलेलो आहोत. बऱ्याच वेळ फिरल्यानंतर या गावात मला हे तीन मित्र भेटले. मित्रांनो, नाव काय तुमचं?
ओमकार पार्टे, विनायक पार्टे, आदर्श पार्टे.
बरं, मग तुम्ही भाऊ भाऊ आहे का?
हा, एकाच घरातले.
एकाच घरातले आहे तुम्ही. तर बराच वेळ फिरल्यानंतर हे तिघं आपल्याला भेटलेले आहेत आणि या गावाची जी माहिती आहे ती आपल्याला मिळवायची आहे. तर हे तिघे मला एका ठिकाणी घेऊन चाललेले आहेत. तर बघूयात काय होतंय पुढं.
माझं नाव हनुमंत आनंदा पार्टे, गाव गोंदेमाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा.
बरं, तुमचं नाव?
राणाबाई आनंदा पार्टे, गाव गोंदेमाळ, जाव जिल्हा सातारा जिल्हा.
बरं. दादा, काय झालं होतं, आम्ही बरेच व्हिडिओ या गावचे बघितले होते आणि त्यात असं समजलं होतं की म्हणजे बाहेर काही लोक बोलतात की असं आम्हाला समजलं की तुम्ही 3 वर्षाने ज्यावेळेस गुढीपाडवा असतो त्यानंतर 3 दिवसांनी तुम्ही हे गाव सोडता. तर गाव सोडता अशासाठी की या गावात भूताखेतांचा त्यावेळेस वावर असतो, निगेटिव्ह एनर्जी असते. तर त्याबद्दल थोडी माहिती आम्हाला सांगा.
नाही, भूतांचं तसं काय नाही. आमच्या वाडवडिलांपासून ते परंपरा आहे की आमच्या गावात वंश वाढत नव्हते. तर ते आमच्या काळभैरीला त्यांनी नवस केला की 3 वर्षांना तुमची पांढरी वशाड पाडू आणि आमचा वंश वाढू दे, म्हणून ते आम्ही 4-5 दिवस बाजूच्या गावात जाऊन राहतो.
बरं ताई, बाजूच्या गावात म्हणजे नेमक्या कुठल्या गावात राहता तुम्ही?
माते गावात राहतो.
बरं, आता किती वर्ष झालं तुम्ही ही परंपरा?
आमची परंपरा अगदी पहिलीपासूनच आहे. म्हणजे आज्या पंजा बिंजा ही सगळी मरून गेली तर.
बर.
हो.
म्हणजे कमीत कमी ही जी अनोखी परंपरा आहे त्याला कमीत कमी 50-60 वर्ष झाली असतील.
100 वर्ष.
जास्त.
बर, जास्त वर्ष झाली.
हम्म.
बर, असं कधी घडलंय का की त्यावेळेस कोणी गावात राहिलंय आणि काय अनर्थ घडलाय वगैरे असं काय?
नाही झालं ना तसं बरेच वेळा.
बर, काय झालं होतं?
आमच्या गावचे पाटील होते.
बर.
त्या पिरियडमध्ये त्यांची म्हस आजारी पडली होती आणि ते एकटेच गावात राहिले होते, त्यांची बायको आणि ते.
बर. बर.
ते त्यावेळेस त्यांना रात्रीच्या 12 वाजता जावं लागलं. त्यांची मत झाली चांगली, काय गोष्टी घडल्या त्यांना ते मग ते रात्रीच्या 12-1 वाजता त्यांना गाव सोडावं लागलं.
झाली चांगली. बर, मग आता ज्यावेळेस तुम्ही हे गाव सोडता त्यावेळेस तुमची जनावरं वगैरे सगळं तुम्हाला घेऊन जावं लागतं?
सर्व घेऊन जावं लागलं.
आणि किती दिवस तुम्ही बाहेर राहता?
कमीत कमी 8 दिवस.
कमीत कमी 8 दिवस.
देव आमचा कळा दिल तोपर्यंत.
बर, मग ते कशा प्रकारे तुम्ही तो म्हणजे तुम्हाला तो कौल दिला जातो की आता परत गावात जावा?
आमचा कौल आम्ही पाचव्या दिवशी कळा लावतो देवाला.
बर.
ते खपलं गहू असते ना, त्याने असं ते उंबरट्याला देवाच्या चिकटावायचं.
बर. बर.
मग तो डावा मागायचा, उजवा मागायचा.
बाबा येऊ का असा उजवा दे, बाबा नको येऊ का असा डावा दे, असं मग देवापाशी आम्ही कळं मागतो. मग त्यानं जर दिला ना आम्हाला उजवा कळा या म्हणून तर आम्ही येतो.
बर.
नाही पाचव्या दिवशी दिला की आम्ही परत सातव्या दिवशी कळं पाडतो.
बर.
मग सातव्या दिवशी देव आमचा कळा देतो, मग येतो आम्ही.
बर. मग या तुमच्या गावची यात्रा कधी असते?
डिसेंबर.
आमच्या गावची जत्रा माते गावात असते जत्रा आमची.
डिसेंबर महिन्यात.
चार गावची यात्रा माथ्यात असते.
बर. मग आता तुमची 40-50 घरं या गावात असतील, मग यातली बरीच लोक इथं आहेत का मुंबईला आहेत बाहेर?
पण 80% मुंबई.
80% मुंबईला आहे. मग ती जी प्रथा आहे ती पाळताना ती लोक इथं येतात का त्यांनी नाही आलं तरी चालतं?
नाही आलं तर चालतं, कोण येतं कोण येत नाही, तसं काय नाही.
बर. तर आजी मला आत्ता सांगा की तुम्ही जे मला आत्ता सांगितलं की तुमच्या गावात चोरी होत नाही,
नाही होत आमच्या गावात चोरी.
बर, कसं काय?
आमचं दरवाजा उघडं राहिलं तरी आमच्या गावात चोरी होत नाही.
म्हणजे लोकांना भीती वाटते म्हणून येत नाहीत का देवाचं काय कारण?
नाही नाही, भीती कशाला वाटते? भीती नाही वाटत, आमच्या देवाचंच कारण आहे.
बर. आणि दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगितली मागाशी की तिथून येण्याची प्रोसिजर काय आहे, म्हणजे तिथून तुम्ही ज्यावेळेस इकडे येताय.
हो. आम्ही देवाला कळा पाडतो, मग आमचा देव कळा दिल तेव्हा आम्ही येतो.
बर. आणि यावेळेस जो तुम्ही
येताना आम्ही जेव्हा देवाला चूल पिटती तेव्हा आमच्या घरी चूल पिटती.
बर, मग तिथे देवाला नैवेद्य काय दाखवायला लागतो?
निवद आम्ही तिथं बकरं आमचं देवं लागतं.
बर. हे दरवर्षी तुम्हाला तिथं 3 वर्षात नाही एकदा.
3 वर्षात नाही एकदा. हो.
बर. आणि ते खालच्या गावाचं नाव काय म्हटलं? म्हाते बुद्रुक.
मात मात बुद्रुक.
मग ते तुमचे सोयरीक वगैरे आहेत का कसं काय?
आमचं ते जाणं येणंच आहे. ते कसं आता आमचा देव आणि त्यांचा देव ती भणी भावंड इथं, मग तो भणीच्या घरी जातो पळून शेरी.
बर. बर, असं आहे का?
हो. मग आम्ही ते देवळातच जातो तिच्या.
बर.
हो, आम्ही घरी नाही कुणाच्या जात.
घरी कोणाच जात नाही?
नाही, आम्ही देवळातच.
बर. आणि हे जे तुम्ही 8 दिवस बाहेर राहता ते तुम्ही बाहेरच 8 दिवस, 8च्या 8 दिवस बाहेर राहायचं का सकाळी यायचं संध्याकाळी जायचं?
सकाळी यायचं संध्याकाळी जायचं.
जायचं.
हो.
आणि त्यावेळेस तुम्ही गावातली काही कामं केली तर चालतात का?
नाही नाही,
शेतीतली कामं बंद?
कशाची ना घरातलं पण नाही काय करायचं.
काय करायचं नाही?
जातानाच काय घरात करायचं ते करून जायचं, परत आल्यावर काय नाही असं बसायचं येऊन.
मग 8 दिवस झाडू मारायचा नाही, चूल पेटवायची नाही?
नाही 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 नाही.
नाही. या मित्रांमुळं आपल्याला बरीच चांगली माहिती मिळाली आहे या गोंदेमाळ गावाविषयी. खरं तर यांची आजी जेव्हा माहिती सांगत होती त्यावेळेस एक असं वाक्य बोलली होती की ज्यावेळेस हे गाव सोडून जातात त्यावेळेस काही लोकांचा यावर विश्वास नसतो आणि ते स्टंट करायला जातात. म्हणजे असे बाहेरचे बरेच लोक होते जे गावात आले, राहिले, पण त्यांच्यातला एकही माणूस जिवंत राहिलेला नाही. त्यावेळेस मला थोडा घाम फुटला होता. इथे आल्यानंतर ज्या देवाला कौल लावला जातो तेच हे मंदिर आहे.
इथे जे आता हे मंदिर जे बनलंय ना, इथे पहिले वावर होत, इथंच वावर होतं.
हां, खरं तर या मित्रांची मला खूप मदत झाली. यांनी मला गाव फिरवून दाखवलं, गावातल्या माणसांसोबत ओळख करून दिली. एकाच्या घरी तर मी जाऊन चहा पिऊन आलोय. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो.
हा हा
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.
हा
आणि हा जो व्हिडिओ महाराष्ट्रात लोक बघतायत त्यांना तुम्ही सांगा की चॅनल आपला सबस्क्राईब करा.
हा हा करा करा, सबस्क्राईब करा.
करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ओके.
मराठी माणूस आहे, करा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.